पावसाळ्याच्या दिवसात पाणी दूषित होण्याची शक्यता वाढते, त्यामुळे नागरिकांनी पाणी स्वच्छ करून आणि उकळून प्यावं असं आवाहन गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारी यांनी केलं. अशा काळात साथीचे रोग विशेषतः अतिसाराचं प्रमाण वाढतं, त्यामुळे प्रत्येकानं आरोग्य विभागानं दिलेल्या सूचनांचं काटेकोर पालन करावं असंही त्यांनी सांगितलं. राधानगरी पंचायत समितीच्या वतीनं अतिसार थांबवा या जनजागृती अभियानात ते बोलत होते. राधानगरी पंचायत समितीच्या आरोग्य विभागाच्या वतीनं अतिसार थांबवा या जनजागृती अभियानाचं आयोजन केलं होतं. यावेळी गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारी यांनी उपस्थित तालुक्यातील आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केलं. अतिसारामुळे शरीरात पाणी आणि क्षार कमी होतात, त्यामुळे रुग्ण अशक्त व्याकुळ होतो. ही परिस्थिती टाळण्यासाठी अगोदरच योग्य ती खबरदारी घेणं गरजेचं आहे. तसंच नागरिकांनी पावसाळ्याच्या दिवसात ताजं आणि सकस अन्न घ्या, उकळून गाळून पाणी प्या आणि सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता राखा असं आवाहन डॉक्टर भंडारी यांनी केलं. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर RR Shetty यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन केलं. आजारी पडल्यावर उपचार घेण्यापेक्षा आजारच होऊ नये यासाठीची जीवनशैली अंगीकारणं जास्त महत्त्वाचं आहे. विशेषतः लहान मुलं, वृद्ध व्यक्ती आणि गरोदर महिलांनी अधिक काळजी घ्यावी असं आवाहन शेट्टी यांनी केलं. कार्यक्रमाला पंचायत समितीचे अधिकारी, आरोग्य सेवक, आशा कार्यकर्त्या तसंच ग्रामस्थ उपस्थित होते. Doctor Suhas Khedkar, doctor Manish Patil, doctor Hema Bharti, Santosh Nanaware, तालुक्यातील विविध प्राथमिक आरोग्य केंद्रांचे वैद्यकीय अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक, गटप्रवर्तक आणि तालुका स्तरावरील सहकारी कर्मचारी उपस्थित होते.